श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण मऊ आणि जाळीदार असा ढोकळा बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे एक भांडं, त्यामध्ये पाच चमचे साखर घालूयात, एक सपाट चमचा सायट्रिक ॲसिड, एक चमचा मीठ आणि एक ग्लास पाणी ओतूयात त्यात. ज्या चमच्याने आपण सायट्रिक ॲसिड साखर मोजली तोच चमचा भरून एक एक चमचा तेल टाकूयात. तेल टाकल्यावरती हे सगळं मिश्रण आपण हलवायचं, जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत ते हलवत राहायचं. आता बघा आपले साखर ते सगळं सायट्रिक ॲसिड विरघळले. त्यामध्ये आपण बसेल तेवढं बेसन पीठ चाळून घालूयात. बेसन पीठ चाळून घातल्यामुळं ढोकळा असा हलका आणि जाळीदार बनतो. आता आपण बघूयात किती बसतंय पीठ. बघा आपलं पीठ घेतले मी आणि असं एकसारखं कंटिन्यू हलवत राहायचं. हे पीठ भज्याच्या पिठापेक्षा पातळ बनवायचं थोडं. आता गॅसवर कढई ठेवायची, कढईत पाणी, पाण्यामध्ये स्टँड ठेवायचं, गॅस चालू करायचा आणि ज्या भांड भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहे त्याला आपण तेल लावून घ्यायचं. हे भांडं साईडला ठेवूयात. आता हे जे पीठ आपण मिक्स केलं होतं त्यामध्ये अर्धा चमचा सोडा टाकायचा आणि हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं. बघा हे कसं फुगले. आता भांडं पाण्यामध्ये स्टँडवर ठेवूयात आणि हलवत हलवतच हे पीठ त्या भांड्यात ओतूयात. जास्त ओतायचं नाही, जास्त ओतल्यावरती ढोकळा उतू जातो खाली. भांड्याच्या साईजनुसार पीठ ओतायचं. पीठ ओतलं आपण, आता हे झाकून ठेवूयात पॅक. हे ढोकळा फक्त आठ मिनिटात शिजतो. फुल गॅसवर आठ मिनिटं ठेवायचा. आता आठ मिनिटं झालेत, आता आपण बघूयात. बघा आपला ढोकळा कसा फुगलाय. खाली घेतला आपण आता हे आणि चाकूने चेक करायचं. बघा चिटकलं नाहीये म्हणजे ढोकळा चांगला झालाय. आता आपण याला वड्या पाडून घेऊयात.
कसे मऊ आणि लुसलुशीत दिसते, जाळीदार दिसतो ढोकळा. आता आपण यासाठी तडका बनवूयात. त्यासाठी एका कढईत तेल घ्यायचं. तेल गरम झालं की मोहरी टाकायची. मोहरी एक दोन चमचे टाकायची. चिरलेली मिरची आणि कढीपत्ता टाकायचा आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाकलं की त्या त्यामध्ये आपण पाच चमचे साखर टाकायची. साखर विरघळवायची आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यामुळं आपण हलवत राहायचं ते. बघा पाण्याला उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपण ढोकळ्यावरती हे तडका केलाय तो टाकूयात. अशा पद्धतीने आपण सगळीकडे पसरून हे पाणी टाकायचं तडक्याचं. साखर टाकल्यामुळं गोड पण होतो. कोथिंबीर टाकायची वरून. बघा ढोकळा किती छान दिसतोय आपल्याला. अशा पद्धतीने मस्त ढोकळा दिसतोय आपला. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. Thank you.